आपल्या सर्व प्रकारच्या शुभ कार्यासाठी नाथा साऊंड मंडप डेकोरेशन विसापूर यांच्याशी संपर्क साधा. योग्य दर व विनम्र सेवा हीच आमची खास वैशिष्ट्ये. संपर्क नाथा मंडप डेकोरेशन विसापूर, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सत्तावीस चौऱ्याण्णव त्रेचाळीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
गाढव महाराज की जय. गाढव महाराज, तुरची गावाला स्वतंत्र तलाठी पाहिजे म्हणून मी गेल्या वर्षी सव्वीस नऊ दोन हजार चोवीस मध्ये पत्र दिलं होतं. येणाऱ्या नवव्या महिन्यात सव्वीस तारखेला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. ह्या निवेदनाचा आता मला वाढदिवसच घातला पाहिजे.
तुरची गावचे सरपंच विकास डावरे यांची गाढवाकडे मागणी, आमच्या गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा अशी केली विनंती. तासगाव तालुक्यातील तुरची गाव कायमच चर्चेत असते. आता तर सरपंच विकास डावरे यांनी चक्क आदरणीय गाढव महाराज यांच्याशी संवाद साधला व पूजा केली. एक वर्ष होत आले पण गावाला स्वतंत्र तलाठी मिळाला नाही. गावाची लोकसंख्या सहा हजार आहे, तरीही या गावाला स्वतंत्र तलाठी नाही. त्यामुळे लोकांची दाखला सातबारा यांची कामे लवकर होत नाही. तरी तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा अशी मागणी तुरची गावचे सरपंच यांनी एक वर्षापूर्वी तहसीलदार तासगाव यांना केली होती, पण ती अजून पूर्ण झाली नाही. नाईलाजास्तव सरपंचाने गाढवाला विनंती केली आहे. सरपंचाच्या पत्राला निवेदनाला जर प्रशासन केराची टोपली दाखवत असेल तेही एक वर्ष, मग सर्वसामान्य नागरिकांना कसा न्याय मिळणार असा प्रश्न उपस्थित होताना दिसत आहे.
तुरची गावाला स्वतंत्र तलाठी मिळावा असं निवेदन मी तहसील कार्यालयाला दिलं होतं. एक वर्ष झालं आमच्या तुरची गावाला काही स्वतंत्र तलाठी मिळाला नाही. जो तलाठी मिळालाय ते एक दोन तीन चार गावं त्यांच्याकडे असते ती. आमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी, जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांनी तलाठी यावीत आहे का, निमणीत आहे का, तिकडे जुनवाडीत आहे का हे बघायला आपली हातातली कामं ठेवून जायचं. विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी जर जातीचा दाखला पाहिजे असेल, उत्पन्नाचा दाखला पाहिजे असेल तर चावडी बघायचं, चावडी बंद, कोतवाल कुठं आहे हे कुणालाच माहित नाही. आणि तलाठी जर शोधायचा, तलाट्यांना मी अजिबात दोष देणार नाही, का तर त्यांना तीन आणि चार गाव आहेत, त्यांना काय दोष द्यायचा. प्रशासन जर भोंगळ कारभार करून त्यांना तीन आणि चार गावं देत असेल तर त्यांचा ह्यात काही सुद्धा दोष नाही. पण गेल्या वर्षी मी त्यांना नवव्या महिन्यात पत्र दिलतो, आता ऑगस्ट चालू आहे. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, नवव्या महिन्यात ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होणार. अजून पण आम्हाला तलाठी मिळालं नाही. आमच्या गावातलं रेशन धान्य दुकानाचा परवाना ज्यावेळेस रद्द करायचा होता त्यावेळेस प्रशासन घोड्यासारखं दोन ते तीन महिन्यात पळलं. दोन ते तीन महिने सुनावण्या आल्या, मला बोलवलं आणि धान्याचं दुकान रद्द केला. तो धान्याचं दुकान रद्द करायला जसं घोड्याच्या वेगानं प्रशासन पळलं त्याच वेगानं, त्याच्यापेक्षा थोड्या कमी वेगानं आमच्या गाढव देवाच्या सारखं जर प्रशासन थोडं पळलं तर आमच्या तुरची गावाला तलाठी मिळेल. आणि एका तलाट्याला तीन आणि चार गावं द्यायची नसत्यात. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आमच्या तुरची गावची लोकसंख्या सहा हजार तीनशे बत्तीस आहे. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, आठ हजार लोकसंख्या आहे. तासगाव तालुक्यात अडुसष्ट गावं, सांगली जिल्ह्यात साडेसातशे पेक्षा जास्त गावं, महाराष्ट्रात अठ्ठावीस हजार पेक्षा जास्त खेडे आहेत. आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना मी हात जोडून विनंती करतोय की आमच्या तुरची गावाला लवकरात लवकर तलाठी मिळवण्यासाठी काहीतरी करा. जर त्यांच्याकडून जर शक्य होत नसेल तर ह्याच निवेदनाच्या अनुषंगानं महसूल विभाग, तहसील कार्यालय एक आदेश फक्त तुरची ग्रामपंचायतीला काढू दे की बाबा आम्ही तलाठी देऊ शकत नाही, आम्ही आमच्या तुरची गावातला एखादा सुशिक्षित, उच्च शिक्षित, गरीब, गरजू शिकलेल्या विद्यार्थ्याला, गरजू माणसाला आमच्या तुरची गावचा ग्रामसभेचा ठराव घेऊन त्याला आमच्या तुरची गावचा तलाठी म्हणून घेऊ. तलाट्याला पगार ऐंशी हजार आहे. आम्ही सगळ्या गाव स्वरूपी वर्गणी गोळा करून वीस हजारात जर त्याला बाबांनो आम्ही घेतलं तर हसत हसत तो काम करेल. माझी महसूल विभागाला विनंती आहे, जर तुम्हाला तुरची गावाला स्वतंत्र तलाठी देता येत नसेल, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना, ज्यांना गरजू लोकांना बाबांनो दाखले उतारे पाहिजेत त्यांना जर ती वेळेवर देता येत नसतील तर त्यांनी आदेश काढावा. आम्ही तुरची गावाच्या वतीनं एखादा तलाठी नेमतो. महसूल मंत्र्यांना माझं नम्र आव्हान आहे, सव्वीस नोंद दोन हजार चोवीस ला ह्या निवेदनाला एक वर्ष पूर्ण होते. त्याच्या अगोदर जर तलाठी तुम्ही स्वतंत्र द्यायची जर व्यवस्था, तशा सूचना जर तुम्ही तहसील विभागाला, महसूल विभागाला जर दिल्या तर आमचे नेते आदरणीय संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या नेतृत्वाखाली तुरची गावात आम्ही तुमचा जाहीर सत्कार करू. धन्यवाद.
नमस्कार, मी विकास डावरे, सरपंच, ग्रामपंचायत तुरची. आमच्या तुरची गावाला स्वतंत्र तलाठी असावा अशा मागणीचं निवेदन तहसील कार्यालयात गेल्या वर्षी सव्वीस नऊ दोन हजार चोवीस रोजी मी दिलं होतं. आता त्या निवेदनाला पुढच्या महिन्यात, नवव्या महिन्यात एक वर्ष पूर्ण होईल. ह्या एका वर्षात महसूल विभागानं, तहसील कार्यालयानं एका गावचा सरपंच म्हणून माझ्या निवेदनाची कोणतीही दखल घेतली नाही. आमच्या गावातलं ज्यावेळेस रेशन धान्य दुकान त्या संदर्भात असणाऱ्या अडचणी यासाठी प्रशासन घोड्याच्या वेगानं पळलं आणि दोन ते तीन महिन्यात आमच्या गावचं रेशनचं दुकानाचा परवाना का रद्द करू नये म्हणून आम्हाला आदेश पण आले. मी त्यांच्या सुनावणीला पण गेलो, पण तीच तत्परता मी एक वर्ष झालं आमच्या गावाला स्वतंत्र तलाठी पाहिजे म्हणून ह्या कामाच्या बाबतीत ती तत्परता का नाही? आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे दाखले सात बारा मिळवण्यासाठी तलाठी कोणत्या गावात आहे हे शोधत जायला लागते. जे तलाठी आहेत त्या तलाट्यांच्या विषयी माझ्या मनात कोणताही रोष नाही, का तर त्यांच्याकडे तीन आणि चार गाव आहेत. एका तलाठ्याला तीन आणि चार गावं द्यायची असतात. आमच्या गावच्या लोकसंख्येचा विचार पाहता आमच्या गावासाठी स्वतंत्र तलाठी असलाच पाहिजे, हीच माझी मागणी होती. पण माझ्या निवेदनाला एका गावचा सरपंच असून जर माझ्या निवेदनाला जर केराची टोपली प्रशासन दाखवत असेल तर सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणीचं काय? म्हणूनच मी आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांनाच विनंती करतोय की आपण माझ्या निवेदनाला एक वर्ष व्हायच्या अगोदर आमच्या गावासाठी स्वतंत्र तलाठी द्यायचा आदेश तहसील कार्यालयात महसूल विभागाला सांगा, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. धन्यवाद.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज.